मुंबईला मायानगरी म्हटले जाते, कारण इथे स्वप्न साकारली जातात. खचाखच भरलेल्या रेल्वे प्लॅटफॉर्मपासून ते प्रसिद्ध डबेवाल्यांपर्यंत, करोडपतींपासून ते उपनगरी झोपडपट्ट्यांपर्यंत, चकचकी बॉलिवूड ते उत्कृष्ट वडापाव, भेळपुरी आणि शेवपुरी असे मुंबईचे वेगळेपण शब्दांच्या पलीकडे आहे. जर तुम्ही मुंबईला फिरायला येण्याचे ठरवत असाल, तर या शहराचा प्रचंड वेग अनुभवण्यासाठी तुम्हाला योग्य ठिकाणी भेट द्यावी लागेल. त्यात तुम्हाला मदत करण्यासाठी आम्ही मुंबईतील काही ठिकाणांची यादी केली आहे, जिथे भेट द्यायलाच हवी. मुंबईतील यापैकी काही ठिकाणं पिकनिकसाठी बेस्ट आहेत. ग्लोबल विपश्यना पॅगोडा. या नयनरम्य पॅगोडाला भेट दिल्यास मुंबईच्या गजबजाटात शांतता मिळेल. 8000 विपश्यना ध्यानकर्त्यांना सामावून घेण्यासाठी डिझाईन केलेले पॅगोडाची स्थापत्य शैली बर्मी आहे. पॅगोडामध्ये तीन उपघुमट आहेत, तर सर्वात मोठ्या आणि पहिल्या घुमटात गौतम बुद्धांच्या अस्थींचे अवशेष आहेत. येथे बौद्ध धर्मातील शिकवणी आत्मसात करू इच्छिणाऱ्या, कृतज्ञतेचा सराव करू इच्छिणाऱ्या नवीन आणि जुन्या विद्यार्थ्यांना वेगवेगळे अभ्यासक्रम दिले जातात. वर्सोवा बीच. कोरडी काळी आणि पांढरी वाळू या शांत आणि स्वच्छ समुद्रकिनारा हे इथले प्रमुख आकर्षण आहे. येथील एका कॅफेमध्ये तुम्ही चवदार सीफूड खाऊ शकता. ज्यांना रोमांच हवे आहे ते स्नॉर्कलिंग, सर्फिंग किंवा स्कुबा डायव्हिंगमध्ये सहभागी होऊ शकतात. बांद्रा वरळी सी लिंक. आधुनिक वास्तुकलेचे एक उत्कृष्ट उदाहरण, वांद्रे वरळी सी लिंक हा केबल स्टेड ब्रिज आहे, ज्याच्या दोन्ही बाजूंना प्री स्ट्रेस्ड कॉन्क्रीट आणि स्टीलचे व्हायाडक्ट्स आहेत. हे एकूण 8 लेन ट्रॅफिकला सपोर्ट करू शकते आणि त्याची लांबी तब्बल 5.6 किलोमीटर आहे. हा पूल केवळ फोटोग्राफीसाठी योग्य नाही, तर माहीमच्या खाडीतून वांद्रे ते वरळी दरम्यानचा प्रवासही अतिशय सोपा बनवतो. Hanging gardens. मुंबईतील या आश्चर्यकारक हँगिंग गार्डनमध्ये तुमच्या आवडत्या व्यक्तीला घेऊन जा आणि फ्लॉवर बेड, नेत्रदीपक पाण्याचे कारंजे आणि हिरव्यागार प्राण्यांच्या आकाराच्या हेजेजमध्ये आराम करा. ओल्ड वुमन शूज या नावाने ओळखल्या जाणाऱ्या इथल्या विशाल बूट स्ट्रक्चरमध्ये तुमच्या जोडीदारासोबत मजेदार फोटो काढायला चुकवू नका. Marine drive. विस्तीर्ण अरबी समुद्रावर परावर्तित होणाऱ्या सूर्यास्ताच्या रंगछटांचा साक्षीदार असलेल्या मरीन ड्राईव्हवरील पदपथावर तुमच्या प्रेमाच्या व्यक्तीबरोबर हातात हात घालून चाला. एका सुंदर संध्याकाळी आराम करण्यासाठी आणि काही रोमॅन्टिक क्षण घालवण्यासाठी हे एक आदर्श ठिकाण आहे. हे रात्रीच्या वेळी मुंबईत भेट देण्याच्या लोकप्रिय ठिकाणांपैकी एक आहे. वीरमाता जिजाबाई भोसले प्राणीसंग्रहालय. मुलांना प्राणीसंग्रहालयात जायला आवडतेच. तुम्ही मुंबईला आला असाल तर वीरमाता जिजाबाई भोसले प्राणीसंग्रहालयात तुमच्या चिमुकल्यांना नक्कीच घेऊन जा. या ठिकाणी हत्ती, सिंह, वाघ, माकडे, मगरी इत्यादी अनेक वन्य प्राणी आहेत. पक्षीगृहात काही रंगीबेरंगी पक्षी आणि अल्बिनो कावळे व फ्लमिंगोसारखे काही दुर्मिळ पक्षी देखील आहेत. 48 एकर परिसरात पसरलेल्या या प्राणीसंग्रहालयातील प्रमुख आकर्षणांपैकी एक म्हणजे त्याचे पेंग्विन एन्क्लोजर होय.
तारापोरवाला मत्स्यालय. भारतातील सर्वात जुने मत्स्यालय म्हणून ओळखले जाणारे या ठिकाणी लक्षद्वीप बेटांमधील कोरल माशांसह विविध प्रकारचे समुद्री आणि गोड्या पाण्यातील मासे आहेत. यात एक ओशनेरियम देखील आहे, जे तुम्हाला तुमच्यावर तरंगत असलेल्या विदेशी माशांसह समुद्राखाली चालण्याचा अनुभव देते. मुले टचपूलमध्ये काही जलचर मासे आणि प्राण्यांना इजा न करता स्पर्श करू शकतात. हे मत्स्यालय हे शिक्षण आणि करमणुकीचे परिपूर्ण मिश्रण आहे, ज्यामुळे ते मुलांसह भेट देण्याचे एक आदर्श ठिकाण बनते. नेहरू सेंटर. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधलेले हे केंद्र शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे त्यांच्या शिकवणी आणि विचारांचा प्रसार करते. यात घुमट आकाराचे नेत्रदीपक तारांगण आहे, जे लहान मुलांमध्ये खगोलशास्त्र आणि विज्ञानाबद्दल कुतूहल निर्माण करते. स्काय थिएटरमध्ये तुम्ही तुमच्या चिमुकल्यांसोबत स्टारगेट करू शकता. तुमच्या मुलांना सूर्यमालेतील प्रत्येक 9 ग्रहांमध्ये त्यांचे वजन मोजणाऱ्या क्युबिकलमध्ये उभे करा. येथील इतर आकर्षणे, जसे की केंद्रस्थानी सूर्य असलेली लघु आकाशगंगा, चंद्राचा पृष्ठभाग, चंद्रावरून पृथ्वीचे दृश्य, आर्ट गॅलरी, लायब्ररी, ही तुमच्या मुलांना खगोलशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी नक्कीच प्रवृत्त करतील. छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालय. भव्य इंडो सारासेनिक स्थापत्य शैलीचा अभिमान बाळगणारे छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालय हे मुंबईतील प्रसिद्ध ठिकाणांपैकी एक आहे, जे मनोरंजन आणि शिक्षणाचे केंद्र म्हणून आपले लक्ष वेधून घेते. हे म्युझियम जॉर्ज पंचम, तत्कालीन प्रिन्स ऑफ वेल्स यांच्या भारत भेटीच्या स्मरणार्थ बांधण्यात आले असल्याने सुरुवातीला याला प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालय असे नाव देण्यात आले होते. सुमारे 50,000 कलाकृतींचे घर असलेल्या या सुंदर संग्रहालयाला 2010चा युनेस्को आशिया पॅसिफिक हेरिटेज पुरस्कार मिळाला आहे. Red carpet wax museum. Barack Obama, Harry Potter किंवा मायकल जॅक्सनसोबत सेल्फी घेण्याची तुम्ही कधी कल्पना केली आहे का? खऱ्या आयुष्यात आपण या लोकांना भेटू शकत नाही, पण रेड कार्पेट वॅक्स म्युझियममध्ये तुम्ही हे करू शकता. या ठिकाणी विज्ञान, राजकारण, क्रीडा आणि जागतिक चित्रपट यासह विविध क्षेत्रातील प्रमुख व्यक्तींचे मेणाचे पुतळे आहेत. त्यामुळे येथे तुमच्या आवडत्या आयकॉनसोबत तुम्ही सेल्फी घेऊ शकता. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.